संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूस येथील भारती विद्यापीठ प्रशालेचा माऊलींचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात. भारती विद्यापीठ प्रशाला पलूस येथे आज श्री माऊलींचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रशालेचे विद्यमान मुख्याध्यापक सुनील जमदाडे व भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य अशोक हजारे, ज्येष्ठ शिक्षक सतीश पाटील, विश्वास जाधव, सुनील चिटणीस, राजेंद्र नलवडे यांच्या हस्ते श्रींचे पूजन करण्यात आलं. प्रशालेतील विद्यार्थी वेगवेगळ्या वारकरी पोशाखात उपस्थित होते. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी अभंग सादर केलं. त्याचबरोबर टाळ मृदुंगाच्या नादावर रिंगण घातले. तसेच विद्यार्थिनींनी शर्मिला भोसले, शीतल सावंत, सोनाली माने यांच्या मार्गदर्शनाखाली नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख स्वाती शेंडगे यांनी केलं. अतिशय भक्तिमय वातावरणात कार्यक्रम प्रशालेच्या प्रांगणात संपन्न झाला. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल आयुष्य, आयुष्यात सुख आणले माऊलीनं, माऊलीनं, आयुष्यात सुख आणले माऊलीनं, माऊलीनं, एवढे वैभव दिले पांडुरंगानं, एवढे वैभव दिले पांडुरंगानं.